तर दिल्लीमध्ये सर्वपक्षीय बैठक सुरू झाली आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक सुरू झाली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, एस जयशंकर, जे. पी. नड्डा देखील या बैठकीला उपस्थित आहेत. सरकारनं घेतलेल्या निर्णयांची माहिती या बैठकीमध्ये देण्यात येणार आहे. राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे थोड्याच वेळात या बैठकीला पोहोचतील अशी देखील माहिती मिळते. दिल्लीमधून ही बातमी येते. सर्वपक्षीय बैठकीला दिल्लीमध्ये सुरुवात झाली आहे. दिल्लीमध्ये आता वेगवेगळ्या राजकीय आणि शासकीय घटनांना सुरुवात झाली आहे. वेगवेगळ्या पद्धतीच्या बैठका सुरू आहेत. विविध देशांच्या राजदूतांची एक बैठक थोड्याच वेळापूर्वी पार पडली आहे. त्यानंतर पंतप्रधानांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली आणि आता सर्वपक्षीय बैठक दिल्लीमध्ये पार पडते. राजकीय आणि शासकीय घटनांना वेग दिल्लीमध्ये आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय.